श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. हे परममंगल श्रीहरी, तुझी कृपा झालियावरी अशुभ अवघे जाते दुरी, हा अनुभव संतांचा. त्या संतवाक्यी भरवसा मी ठेवूनी श्रीनिवासा, मंगलाची धरून आशा तुझ्या दारी पातलो. आता विन्मुख लागल्यास त्याचा तुला लागेल दोष, आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा, रोष कधी न करावा या अजान लेकरावर. बालकांचे हीनपण माते लागी दूषण, हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकटलाला घरी राहली समर्थाची स्वारी, तै अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाची या दक्षिणेस बंकटलालाच्या मळ्यास महाराज गेले एक दिवस कणसे मक्याची खावावया. बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आणली खरी, विहिरीपाशी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनत्तर पाणी जिला अपरंपार, गर्द छायेचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटल्या एकसरा आज मासे हो दहा बारा, तेने डोंब झाला खरा गगनोद्धरी धुमाचा. त्या योगे ऐसे झाले आग्या मोहोळ लागलेले चिंच वृक्षावरी भले, त्याच्या माशा उठल्या की. त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळोनी, कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहली हो. त्या आग्या मोहोळांच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा, घोंगड्यांचा करून बुरखा कोणी गेले पळून. प्राणावरी आवडती वस्तू नसे हो कोणती, अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्दस्त. ते नाही पळून गेले आसनी आपल्या स्वस्थ बैसले, विचार करू लागले निजचित्ती माशांचा. माशी तरी मीच झालो मोहोळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो कणसे तेही रूपे माझी. ऐशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत, अंबरावरी असंख्यात माशा येऊनी बैसल्या.
वाटे पासोडी माशांची, समर्थे पांघरले साची, योग्य त्या ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी. माशा चावती वरच्यावरी, परी न तो पर्वा करी, त्यांचे काटे शरीरी बोचले असती असंख्यात. यासी झाला एक प्रहर, भक्त झाले चिंतातूर, बंकटलालाचे अंतर दुःख व्याकुळ झाले हो. कोठून बुद्धी झाली मला, येथे आणिले समर्थाला, कणसे मक्याची खावयाला मंडळीच्या समवेत. अशा समर्था लागून दुःख द्याया मीच कारण, झालो हे का शिष्यपण माझे हाय रे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येण्याची केली खरी, हे जाणोनी अंतरी कौतुक केले समर्थानी. जीवांनो जा निघून, बसा मोहोळी जाऊन, माझ्या बंकटलाला कारण तुम्ही न कोणी चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हा निस्सीम भक्त, जो माझ्या प्रित्यर्थ येत आहे धावोनिया. ऐसे म्हणता माशा गेल्या, मोहळावरी जाऊन बैसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निजदृष्टी. महाराज त्या पाहुनी बोलते झाले हसोनी, वा खूप केली मेजवानी आम्हाशी तू माशांची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी लडू भक्त एवदा. याचा करी विचार, संकट आल्या कोणावर, कोणी न साह्य करणार एका ईश्वरा वाचुनी. जिलेबी पेढे बर्फी खाती, माशा आल्या पळून जाती, ऐशी जयांची आहे कृती, ते स्वार्थी भक्त निसंशय. बंकटलाल मदुत्तर करिता झाला त्यावर, महाराज आणू का सोनार, काटे माशांचे काढावया. महापापी मी गुरुराया, तुम्हा लागी त्रास द्याया, आणविता झालो या ठाया, माशा किती डसल्या तरी. गांधी अगणित अंगावर, उठल्या तुमच्या साचार, याचा व्हावया परिहार, उपयोग सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकले वचन महाराज बोलते झाले, अरे यातना काही अधिक घडले, डसणे स्वभाव माशांचा. मला त्यांची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा, त्या माशी रूपी सच्चिदानंदा म्या जाणले म्हणून. माशी तरी मीच झालो, तोच आहे माझा पुतळा, पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटलाल धरी मौन, काटे काढण्या लागून पाहिले त्याने सोनारा. सोनार चिमटी घेऊन आले, देहास शोधू लागले, कोठे आहेत काटे रुतले, मक्षिकेचे पहावया.
महाराज वदले तयांना, काय हा वंध्या मैथुना, तरी तयास तुमच्या नयना काटे ते ना दिसतील. ते काढण्या चिमट्याची गती नाही मुळीच साची, साक्ष ही त्या गोष्टींची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले, वायू लागी रोधून धरिले, तो काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थलांतून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार, कळून आला अधिकार श्री गजानन स्वामीचा. पुढे कणसे भाजिली, अवघ्यांनी ती ग्रहण केली, अस्तमानी निघून आली मंडळी निज गृहाती. असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटला, आपुल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंगजी कारणे. हा कोतशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा, कंठमणी विठ्ठलाचा भक्त बलाने झाला असे. त्या नरसिंगजीचे चरित्र मी भक्ती लीलामृतात वर्णिले आहे इत्यंभूत, आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शेगावाहून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परियेशी. मनोवेगाचा समजून सवारू निघते झाले सद्गुरू, जे पदताचे कल्पतरू श्री गजानन महाराज. अकोटच्या सानिध्याशी एका निबिडीतराशा अरण्याशी नरसिंगराशे अहर्निशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण, निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदेले. लता त्या नाना जाती वृक्षा वेढुनी बैसल्या असती, तृण वाढले भूमीवरती सर्प वारुळी असंख्यात. ऐसा त्या अरण्यात नरसिंगजी जाऊन बसत, म्हणून आले अवचित समर्थ त्याशी भेटावया. सारखे भेटे सारख्याशी, पाणीच मिळे पाण्याशी, विजातीय द्रव्याशी समरसता होणे नसे. गजाननाशी पाहिले तेने चित्त आनंदले, स्वामी नरसिंगजीचे भले तो प्रेम न वर्णावे. एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर, एक राम एक कुमार वासुदेव देवकीचा. एक मुनी वशिष्ठ एक परशुराम ऋषी श्रेष्ठ, एक जान्हवीचा काठ एक तट गोदेचा. एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचार, एक वैनतेय एक कुमार सती वानरी अंजनीचा. दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा, बसते झाले आसनी एका हितगुजते करावया.
अनुभव ते आपापले एकमेका कथिते झाले. नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास. मी त्याग केला तयाचा स्वीकार करून योगाचा या सच्चिदानंद तत्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्टी होती अघटित, ज्यांचा मुळी न लागे अंत या सामान्य लोकाला. त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगठाया, उपाधी ते नसावया वेडे बळीच पांघरलो. तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले आहे तीन, कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात. फल या तिन्ही मार्गांचे एकीच आहे एक अखेरीचे, परिबाह्य रूप त्याचे भिन्न भिन्न असे की. योगी योग क्रियेचा जरी अभिमान वाही साचा, तरी तयाशी तत्वाचा खरबोध ना होईल. योग क्रियावरून अलिप्त राहावे तयापासून, कमलपात्रा समान तरीच तत्व कळू नये. याच परी प्रपंचाची स्थिती नरसिंगा आहे साची, आसक्ती कन्या पुत्राची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परी ना पाणी शिरू देते, तैसेच वागती साचे या प्रपंचा माझारी. या परित्वा राहावे अपेक्षारहित असावे, चित्तातून न ढवळू द्यावे सच्चिदानंद ईशाला. म्हणजेच काही अशक्य नाही, तू मी आणि शेषशाही एकरूप आहो पाही, जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणती बंधुराया, आलास मशी भेटावया, ही तुमची केवढी दया उपमायाला देणी नसे. प्रपंच मुळी अशाश्वत त्याची काय किंमत, दुपारच्या सावली प्रत कोण सांग खरे मनी. तू कथिले जयापरी तैसे वागेन भुवरी, मी जाण वरच्यावरी अशीच भेटी द्यावी तुवा. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्याच्या जातीचे, तेच हाय व्हावयाचे लोकचारी निसंशय. तुम्हा आम्हा कारणे जे का धाडिले ईशाने, तेच आहे आपणा करणे निरालसपणे भूमीवरी. आता विन आता विनंती इतुकीच खरी, व्यावहारिक भेट वरच्यावरी देत जावी साजरी, मी धाकटा बंधू तुझा. नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहत, तैसाच मी या अकोटात राहून पाहतो वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया, अवघ्या आहेत योगक्रिया अवगत तुला पहिल्या फोन.
पद न लागिता पाण्याप्रत, योगी भरधाव वरुनी पळत, क्षणामाजी फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज उभयतांचे, रात्रभर चाले साचे, भरते आले प्रेमेचे दोघांची या संगमी. खरे खरे जे का संत येथे हेच घडून येत, दांभिकाची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणून नये गुरु, हे अवघे पोट भरू, पुरा माझे फटके तारू, तारुण्याशी समर्थ नसे. दांभिकांचा बोलबाला जरी होतो जगी भला, तरी त्यागणे त्याला निवडूनिये श्रोते हो. संतत्व नाही मठात, संतत्व नाही विद्वत्तेत, संतत्व नाही कवित्वात, ते स्वानुभव पाहिजे. दांभिक मुलाम्याचे सोने, त्याला सांग काय घेणे, गृहिणी म्हणून ठेविणे काय कसबीन सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी, दांभिकतेची साच वैरी, नांदे ज्याच्या सदैव दुरी, सन्नती सदाचार. नरसिंगजीस भेटण्या जाणू, काननी आले गजानन, ऐसे कळले वर्तमान गुराखीद्वारे अकोटाला. ते कळता आनंदले, लोक धावू लागले, नारळ घेऊन निघाले पहावया दुय संतांशी. एकमेकास ऐसे म्हणती, चला रे सत्वर गती, गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात. त्या भेटरूपी प्रयागाशी जाऊन आपण स्नानाशी, या महोदय पर्णविशी साधून घेऊ चला हो. तो इकडे काय झाले, गजानन आधीच निघून गेले, नरसिंगाशी पुसून भले भेट न झाली पोरांशी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण, दर्यापूरच्या सानिध्य जाण येत झाले शिष्यासह. दर्यापूरच्या शेजारी शिवारगाव निर्धारी, असे चंद्रभागेच्या तीरी वज्रभूषण वास तेथे. श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही लहानशी एक गंगा पश्योशियाला मिळणारी. या शिवार गावात वज्रभूषण नामे पंडित, चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती जयाची विद्वत्तेची वऱ्हाडी पडली पसरली साची, याला भक्ती भास्कराची अत्यंतिक असे हो. प्रत्यही चंद्रभागेवर स्नान करी साचार, उदयास येता दिनकर अर्धताशी दिसतसे.
पंच पंच उषःकाला वज्रभूषण उठे भला, सावरून प्रातर्वधीला अरुणोदय स्नान करी. तेही शीतोदकांनी ऐसा कर्मठ परिज्ञानी, मानमान्यता विद्वज्जनी ज्याची होती विशेष. त्या शिवार गावाला योगीराज फिरत आला, वाटे तपाचे द्यावयाला भलत्या वज्रभूषणासी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला ज्ञान जेठी, समोर नदियेच्या काठी आले वज्रभूषण स्नानाला. ती प्रभातची वेळ पाही प्रकाशिल्या दिशा दाही, कुक्कुटाचा आवाजही वरचेवरी ऐकावया. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागली अत्यंतरे, भास्कराशी सामोरे पूर्व दिशा लक्षून. भास्कराचा उदय होता तम निमला हा म्हणता, जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठोनी. ऐशा त्या शुभ शुभप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्राह्मण नदी डोलत. सवे शिष्य अपार बैसले होते मंडलाकार, ते शिष्य नव्हे किरणे थोर त्या गजानन भास्कराची. तै वज्रभूषण तत्वता झाला सूर्याशी अर्घ देता, तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रकारे सतेज कांती अजानुबाहू निश्चिती, दृष्ट नासाग्राच्या वरती स्थिर जयाची झाली असे. ऐसा पुरुष पाहता क्षणी वज्रन वज्रभूषण हर्षला मनी, संध्या समान घेऊनी आला धावून जवळ त्यांच्या. अर्घ दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी, प्रदक्षिणा ही अखेरी त्याने घातली तयाला. मित्राय नमा, सूर्याय नमा, भावनवे नमा, खगाय नमा, ऐशी नावे घेऊन पहा घातले द्वादशक नमस्कार. शेवटी आरती ओवाळली गजाननाशी आदरे भली, न्यूनत्व नाही पडली कशाचीही त्या ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर, मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले. माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे, दर्शन दिव्य पायांचे आज झालो धन्य मी. नभोदारीच्या भास्कराला देत होतो अर्घ भला, तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर.
श्लोक. हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञानराशी, ऐसे युगे युगी किती अवतार घेशी. झाल्यास दर्शने तुझे भ रोगचिंता, नाशे गजानन रो गुरव मज पाव आता. ऐशी प्रार्थना करोन संपविले त्याने स्तवन. योगेश्वरे या आलिंगन दृढ दिदले त्या दोन्ही करे. माय जैशी लेकराला प्रेमे धरी पोटाला, तेवी वज्रभूषणाला धरिते झाले महाराज. मस्तकावरी ठेविले कर, आशीर्वाद दिदला थोर. सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा वज्रभूषणा. कर्ममार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. आचरुनी कर्मफल टाकीता भेटलो घननीळ, त्याच्या अंगी न लागे मळ या कर्माचा केव्हाही. तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेव मनी, प्रत्यहे माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन. ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला. त्या वज्रभूषण पंडिताला महाराज आले शेगावी. ह्या शेगावचे होते नाव पूर्वकाली शिवगाव, अपभ्रंशे लाधला ठाव शेगाव या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे विबुध वऱ्हाडात. सतरा पाटील होते सत्य या एकाच ग्रामाला. महाराज शेगावासी आले परी न स्थिर राहिले, हमेशा ते भटकत फिरले मनास येईल त्या स्थला. आकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कोटवर, चांदण्याची न होणार मोजदात केव्हाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला, पुढे श्रावण मास आला. उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात. हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार, पाटील मंडळी थोर होती ये भक्त देवांची. वेळी लागी जैसा आळा तेवी पाटील गावाला, जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर, अभिषेक पोथी कीर्तन गजर, अन्नदानाशी येई पुर, अवघे लोक तृप्त होती. या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी, जो का गावचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हे पाटीलपण आहे वाघाचे पांघरून, ते जो घेल जला जन भिवू लागती सहजाची. गाव करी ते न राव करी ऐशी मराठी भीतरी. म्हण एक आहे साजरी ती यथार्थ असे. त्या मारुई मंदिराशी आले गजानन पुण्यराशी. श्रावणाच्या आरंभीशी उत्सव श्रीचा पहावया. बोलले बंकटलालाशी, मी आता या मंदिरीशी राहीन जाणार निशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकांचे. मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिराशी. तो बोलाविशी ज्या दिवशी तेवढ्यापुरता येईल तेथे. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटला. स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जलंधर हेही राहिले निरंतर. प्रापंचिकांचे वगळून घर काना नमाजी वृक्षतळी. छत्रपती शिव राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूंची रक्षली बाजी दंडून दुष्ट यवनांना, त्या शिवाजींचे प्रेम फार होते रामदासावर. परी सज्जनगडावर स्वामी राहले वस्तीला. याचा विचार करावा, हट्ट मुळी न धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा, यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देत झाला तुकार तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला. मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समस्ता. भास्कर पाटील शुश्रूषे करिता जवळ राही निरंतर. हा दासगणू विरचित गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षुला दावो पथ संत चरण सेवेचा. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इथ षष्ठोऽध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.